हाय मित्रांनो, आज आपण पाहूया टमाट्याचं बेसन. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, मिरची, सांबार आणि लसूण. विदर्भामध्ये कोथिंबिरीला सांबार म्हणतात. तेल, पाणी, तिखट मीठ आणि ऑफकोर्स चण्याचं पीठ, याला बेसन म्हणतात. आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. याच्यामध्ये तेल टाकायचं, अंदाजानुसार तेल टाकायचं आहे. आणि तेल गरम झालं की याच्यामध्ये मोहरी आणि मोहरी तडतडल्यावरच जिरं टाकायचं. आता मोहरी तडतडली आहे, याच्यामध्ये आपण जिरं टाकलं. जिरं झाल्यावर थोडी मिरची, हिरवी मिरची टाकली आहे, लसूण हे थोडंसं झाल्यावर असं. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. आणि टोमॅटो थोडासा तेलामध्ये झाल्यावर यामध्ये कांदा. हे सगळं तेलामध्ये व्यवस्थित परतल्या गेल्यावर यामध्ये आता तिखट, मीठ, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी हळद, आणि चवीपुरता मीठ. हे सगळं घालून घेतल्यावर एकदा परत परतून घ्यायचं. आता हे सगळं परतून झाल्यावर यामध्ये पाणी घालायचं.
पाणी घातल्यावर पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण बेसन पाण्यामध्ये भिजवून घेऊ. 1 चमचा बेसन घ्यायचं, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ, आणि याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आपण डायरेक्टही या उकळत्या पाण्यामध्ये बेसन घालू शकतो, पण त्याच्या गुठळ्या होतात. आता ही झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि हे ढवळून घ्यायचं. चमचा गरम झालेला आहे. स्टार्ट. आता याच्यामध्ये कोथिंबीर म्हणजे सांबार टाकून घ्यायचा आणि याला एक वाफ येऊ द्यायची. त्याच्यासाठी असं झाकण घालून ठेवून द्यायचं. गॅस स्लो करायचा. बेसन झालेलं आहे तयार. आपण बंद करू आणि ताटामध्ये वाढू. गरम भात,
वाफ नाही घ्यायचा फोनमध्ये. सासूबाईंना वाफ.
घ्या.